बाळा, ही बघ चार सुंदर पुस्तकं ठेवली आहेत. त्यातलं तुला जे आवडेल ते निवड बघू. हो आई, मला हे झाडांचं पुस्तक हवं आहे. छान, पण का रे आवडलं तुला हे पुस्तक? कारण माझ्या घराजवळ एक मोठं झाड आहे. मी त्याला रोज बघतो. वा, किती सुंदर कारण दिलंस. आता एक काम कर, या पुस्तकातली गोष्ट वाच आणि ती थोडक्यात मला सांग. तयार आहेस का? हो आई. आई, यात एक मुलगा आहे जो रोज झाडाला भेटतो, झाडाशी बोलतो आणि ते झाड त्याचं मित्र झालं आहे. खूपच छान. तू पुस्तक निवडलंस, का निवडलं ते सांगितलं आणि गोष्ट सुद्धा सांगितलीस. तू तर खूप मोठा पुस्तकप्रेमी झाला आहेस. आई, उद्या मी सुंदर पुस्तक घेणार आहे. हो बाळा, रोज वेगवेगळ्या गोष्टी वाचल्यास की तुझं विचार करणं, बोलणं सगळं उजळून निघेल.